चला आज आपण बनवणार आहे पोडी चटणी. त्यासाठी मी तीळ घेतले, अर्धी वाटी तीळ आहे, त्याच्यापेक्षा थोडे कमी आहे. अर्धी वाटी ही उडदाची डाळ आहे आणि अर्धी वाटीपेक्षा कमी चण्याची डाळ आहे. इथं कढीपत्ता घेतला आहे, बेडगी मिरची घेतली आहे मी 3 आणि लवंगी आहे ना 4-5 घेतले लाल सुकलेल्या. तर आपण पहिला हे भाजून घेऊया, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि तीळ. भांडं आपलं गरम झालंय, टाकूया चण्याची डाळ. चांगली लालसर भाजून घ्यायची. ही इडलीवर टाकतात ना ती चटणी आहे, पोडी चटणी. भाजून घेऊया. त्यात टाकूया उडदाची डाळ, छानपैकी भाजून घेऊया हे लालसर होईपर्यंत. डाळ छान भाजत आले, छान सुगंध पण सुटलाय डाळीचा. अजून याला 1-2 मिनिटं आपण भाजून घेणार आहे. छान डाळ आपली भाजले, काढून घेऊया. आता टाकूया तीळ. तीळ पण आपण भाजून घेऊया. तीळ पण भाजून झाले. आता टाकूया मिरची आणि कढीपत्ता. पहिला मिरची भाजून घेऊया आपण. टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता आणि मिरची आहे ना चांगले कडक होईपर्यंत भाजायचे. मिरच्या पण चांगल्या भाजून घेतल्या. आता हे साहित्य आहे ना आपण सगळं गार करून घेणार आहे आणि आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता आपण बनवणार आहे इडली. प्लेटमध्ये बनवतात ना तशी इडली बनवणार आहे. त्यासाठी इथे इडलीचं बॅटर आहे, हे बघा मी रात्री भिजू घातलं होतं आणि सकाळी पण आम्ही डोसे बनवले आणि बाकीचं एवढं फुललं आहे बघा. 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी शाबू तांदूळ आणि अर्धी वाटी पोहे असं टाकून केलं होतं. त्याच्या आपण बनवणार आहे इडल्या. प्लेटमध्ये बनवतात ना त्या प्रकारे. हे काढून घेऊया.
थंडीच्या टायमाला ना, थंडीमध्ये पीठ आहे ना नेहमी कुकरमध्ये ठेवायचं, म्हणजे ना पीठ आहे ना फुलतं. पीठ मी काढून घेतले, ह्याच्यात टाकूया आपण मीठ. मीठ हलवून घेऊया, कालवून घेऊया छानपैकी. छान पीठ फुगले. आता आपण प्लेटला लावणार आहे तेल. इकडे पाणी पण ठेवलंय मी, तेल लावून घेतलं प्लेटला. मी याच्यात सोड्याचा वापर नाही केला. आपण ठेवूया. एक ठेवली प्लेट आपण इडलीची, ही दुसरी प्लेट आहे. जर झाकूया झाकण आणि ना 10 मिनिटांनी आपण ओपन करू. गार झाले सगळं साहित्य, ते आपण इथे टाकूया मिरची सगळं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता आपण आहे ना हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ह्याच्यात मीठ पण टाकूया आपण. 1 चमचा मीठ टाकले मी, परत लागलं तर टाकता येईल. बारीक करून घेऊया आता. झाली आपली चटणी तयार. हे बघा पोडी चटणी छान झाली आहे, सुगंध पण छान येतो याचा. हे आपण काढून घेऊया. झाली आपली पोडी चटणी तयार. चवीला पण खूप छान आहे. आता आपण टाकणार आहे इडलीवर. आता आपली इडली झाली की नाही बघूया. झाले 10 मिनिटं, झाकण काढलंय. आपले इडल्या पण तयार आहेत.
आता आपण काढून घेऊया. झाल्या आपल्या इडल्या तयार. आता आपण याच्यावर टाकणार आहे पोडी चटणी. हे बघा, छान मस्त चवदार. याच्यावर टाकणार आहे तूप. आणि आपली खोबऱ्याची चटणी. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.